मुंबई शहर पुन्हा एकदा सज्ज झालेलं आहे ते मॅरेथॉनमध्ये धावण्यासाठी. चौदाव्या मुंबई मॅरेथॉनला दरवर्षीप्रमाणे यंदा देखील मुंबईकरांचा मोठा प्रतिसाद लाभलेला आहे. आशियातली सर्वात मोठी मॅरेथॉन शर्यत असा लौकिक मिळालेली ही शर्यत सहा वेगवेगळ्या गटात आयोजित केली जाणार आहे. पहाटे पाच वाजून चाळीस मिनिटांनी या मॅरेथॉनला सुरुवात झालेली आहे. मुंबईच्या छत्रपती शिवाजी टर्मिनस जवळ मुंबई मॅरेथॉनच्या पहिल्या शर्यतीला म्हणजे हौशी धावपटूंच्या पूर्ण मॅरेथॉन शर्यतीची सुरुवात झाली आहे. वैभव परब आमचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. वैभव, कसा उत्साह बघायला मिळतो या मुंबई मॅरेथॉनमध्ये?
Mass participation sporting event in Asia and is one of the top ten across the world.
Reshma, सकाळी पाच वाजून चाळीस मिनिटांनी जेव्हा हौशी धावपटूंची मॅरेथॉन सुरुवात झाली तेव्हा अक्षरशः इकडे आपल्याला मुंबईकर आहेत ते उत्साहामध्ये सकाळ सकाळ धावताना दिसले.
The total prize money on offer is three hundred eighty-seven thousand U S dollars. It's also the largest
जे
हम्म.
platform for charity in India.
मुंबईकर रविवारच्या दिवशी आराम करताना दिसतात, संपूर्ण आठवड्याभराचा थकवा आहे तो कुठेतरी रविवारी आराम करून rest घेण्याचा प्रयत्न करत असतात.
Today, over forty-three, forty-two thousand three hundred seventy-nine participants, the largest number ever to participate in this event, go the distance in various categories as they take one step closer towards making their dream, their goals a reality.
पण तेच मुंबईकर आज हौशीने Mumbai मॅरेथॉनमध्ये सामील झालेले पाहायला मिळाले. मुंबईकरांची खासियत सांगायची झाली तर मुंबईकर आहेत ते प्रत्येकजण वेगवेगळा संदेश घेऊन आहे तो आपल्या मुंबई मॅरेथॉनमध्ये धावत असतो आणि जेव्हा
So welcome to a glorious day, guys, to make every Mumbaikar, in fact every Indian, a little pride as Mumbai
हो.
मुंबईकर एक आपला संदेश घेऊन धावत असतो तेव्हा मुंबईसह महाराष्ट्र आणि इतर राज्यातले इतर देशही Mumbai मॅरेथॉनकडे पाहत असतात, कारण का मुंबईकरच ह्या मॅरेथॉनमध्ये सामील झालेले नसतात तर इतर देशातले ॲथलीट्स देखील ह्या मॅरेथॉनमध्ये सामील झालेले असतात.
turns out in all its diverse colors and showcases its large heart and its wonderful sports. We'll be back in a short while with more action.
जवळपास रेश्मा बेचाळीस हजारहून अधिक स्पर्धक आहेत, धावपटू आहेत, ते ह्या मुंबई मॅरेथॉनमध्ये धावणार आहेत.
हो.
त्याचबरोबर यंदाचं हे चौदावं वर्ष आहे. गेली तेरा वर्ष यशस्वीरित्या मुंबई मॅरेथॉन पार पडताना दिसते आहे. या मॅरेथॉनमध्ये खास करून भारतीय ॲथलीट्सवर लक्ष लागणार आहे.
हम्म.
भारतीय ॲथलीट्स काय करतात हे पाहणं म्हणजे आकर्षण असणार आहे. त्याचबरोबर लहान बच्चे कंपनींपासून ते बुजुर्गांपर्यंत असे विविध वयोगटातले जे मुंबईकर्स असतील ते या मॅरेथॉनमध्ये धावताना दिसतात.
हो.
मुंबईची मॅरेथॉनला अजून एक वैशिष्ट्य सांगायचं झालं तर सेलिब्रिटी इकडे चार चांद लावत असतात. जॉन अब्राहमपासून ते अनेक सेलिब्रिटी आहेत ते या मुंबई मॅरेथॉनमध्ये एक सेलिब्रिटी म्हणून येत असतात, गेस्ट म्हणून येत असतात आणि ते या धावपटूंचा उत्साह वाढवताना आपल्याला पाहायला मिळतात.
हम्म.
अनेक सेलिब्रिटी आहेत, अर्जुन रामपाल सारखे जे हँडिकॅप मॅरेथॉन असते तिकडे येऊन हँडिकॅप लोकांचा मॅरेथॉन उत्साह वाढवताना पाहायला मिळतात. चॅरिटी फंड्स असतात, त्या चॅरिटी फंडसाठी देखील मुंबई मॅरेथॉनमध्ये अनेक सेलिब्रिटी सामील झालेले पाहायला मिळतात.
निश्चित.
रेश्मा.
नक्कीच. वैभव, तू आपल्यासोबत राहाच. मुंबईच्या महापौर स्नेहल आंबेकर यांनी देखील या मॅरेथॉनला पहाटे पहाटे उपस्थिती लावलेली आहे. यावेळी त्यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे माझाला, ती आधी पाहूयात.
अ, मेरे ख्याल से सभी मुंबईकर इस मैराथन की बहुत ही अ, बेकरार से इंतजार करती है, क्योंकि स्टैंडर्ड चार्टर्ड और अ, बृहन्मुंबई महानगर पालिका ये दोनों मिलके ये मैच अ, मैराथन रखते हैं और अ, इसका डेट अ, और टाइम फिक्स रहता है, इसलिए लोगों को ज्यादा परेशानी नहीं होती है और अ, सभी बहुत खुश हैं और एक अच्छा मैसेज लोगों तक जाता है कि यूनिटी से अच्छा हम सफलता से अ, कर सकते हैं.
मैम, कहीं ना कहीं अलग अलग कॉन्सेप्ट्स होते हैं कहीं ना कहीं इस इस पूरे मामले इस पूरे मैराथन में, तो उस कॉन्सेप्ट को कितनी दिलचस्पी होती है लोगों को देखने के लिए?
नहीं, एक तो अपने खुद के लिए भी एक अच्छा अ, माहौल रहता है और एक चैरिटी भी होती है इसके अ, माध्यम से, इसलिए लोगों में एक अच्छा तरह से उत्साह है और ठंडी और जैसे मौसम का भी अ, लोग अच्छी तरह से अ, जायजा ले रहे हैं.
मॅम, थोडक्यात मराठी सांगा, जे मुंबई मॅरेथॉन आहे कसा अ, प्रशंसा करण्यात आ- येण्यात आहे, तर ते प्रिपरेशन कसे आहे त्याबद्दल?
मला वाटतं याची प्रिपरेशन एका दिवसाची नसते, खूप आधीपासून याची तयारी करावी लागते आणि हे मला वाटतं त्यांचं पंधरावं वर्ष सुद्धा आहे. स्टँडर्ड चार्टर्ड जे हिरे आहेत डायरेक्टर, ते चांगल्या प्रकारे ह्याच्यात सहयोग करतात. त्यानंतर सर्व इतर अ, प्राधिकरणांची मदत सुद्धा ह्याच्यामध्ये लागते, जसे महानगरपालिकेचे आहे, अ, पोलीस अ, डिपार्टमेंट आहे आणि इतरही, कारण हा अ, एवढा मोठ्या प्रमाणात ऑर्गनाईज केलेला क- कार्यक्रम असतो, मॅरेथॉन असते, की याच्यामध्ये इतर संघटना पण आपल्या सोबत असणं गरजेचं असतं.
कुठे ना उत्साहित असतात लोक.
पुन्हा एकदा जाऊयात आमचा प्रतिनिधी वैभवकडे. वैभव, हौशी मॅरेथॉनला सुरुवात झालेली आहे, जे आता ज्या मुख्य मॅरेथॉन आहेत त्यालाही सुरुवात होईल आणि सोबत साथ आहे ती गुलाबी थंडीची, काय सांगशील त्याबद्दल?
नक्कीच रेश्मा, गुलाबी थंडीसह धावताना इकडे मुंबईकर एक वेगळ्या थंडीचा आनंद लुटताना दिसतात. अमॅच्युअर मॅरेथॉन आहे ती सुरुवात झालेली आहे. दुसरीकडून वांद्रेहून हाफ मॅरेथॉनला देखील सुरुवात झालेली आहे. खरं तर वरळी सीफेस सारखा एरिया आहे, अधिकाधिक थंडी आहे ते अनुभवताना आपल्याला पाहायला मिळतात मुंबईकर.
हम्म.
त्याचबरोबर आता पोलीस कप देखील सुरुवात झालेली आहे. खऱ्या अर्थानं आता लढाई रंगणार आहे ती मेन ॲथलीटची, खऱ्या मॅरेथॉनची, ज्यामध्ये इतर देशातले ॲथलीट्स आहेत ते सामील होणार आहेत, त्याचबरोबर भारतीय ॲथलीट्स देखील सामील होणार आहेत.
हो.
खरं तर वातावरणाचा जो इफेक्ट आहे तो खेळाडूंना हवा असतो, धावपटूंना हवा असतो.
हम्म.
वातावरण जेवढं थंडीचं असेल किंवा जेवढं पोषक असेल त्या पद्धतीने जे ते धावपटू आहेत ते वेळ जास्त देऊ शकतात आणि चांगल्या पद्धतीने त्यांचं अंतर आहे ते कमी वेळात जास्त अंतर कापू शकतात.
हम्म.
आणि जसं ॲथलीट्सला हवामान हवं आहे त्याच हवामानाच्या प्रतीक्षेत ॲथलीट्स असतात आणि तेच हवामान आज आपल्याला पाहायला मिळत आहे. गुलाबी थंडीचा आनंद ॲथलीट्ससह मुंबईकर देखील घेताना आपल्याला पाहायला मिळत आहेत.
हो.
रेश्मा.
हम्म. नक्कीच वैभव, आणि या मॅरेथॉनचं कव्हरेज करता करता तुझी देखील खूप धावपळ होणार आहे, मात्र या संपूर्ण मॅरेथॉनचं कव्हरेज आहे तू आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत राहास. तुर्तास धन्यवाद तू दिलेल्या माहितीबद्दल.